आईला सकाळपासून दारूला पैसे नाही राव. दोन फुग्यानी काय व्हायचे आपले? पैसे कुठून घ्यावं लागा, बायको तर देत नाही. आईला इथं तर दोन अंडी आहेत. एक अंड 10 रुपयाला जरी म्हणलं, 10 20 लय झालं फुग्याला आपल्याला. तुम्ही घातली का नाही अंडी? ए कोंबड्यांनो, तुमच्या आईचा कोंबडा हाणला तुमची. चला, शाळा सुटली, पाटी फुटली. काहीच नाही. बसा बोंबलत. हा. काय चाललंय बाबा?
काय नाही, बसलं इथे. काय चालायचं?
काय बरी आहे का तब्येत पाणी?
हा, बरी.
अंडी घ्या जरा, खात जा, तब्येतीला चांगले.
माळकरीत आम्ही.
माळकरी?
हा.
अयो, चुकलं मग आमचं.
नाही, कोणाला दे तिकडं.
नंबरच रॉंग लागला आमच्याकडनं.
मग काय आहे?
आपल्याला काय, तुम्ही नाही तर कुणी खाणार गाव.
हा, मग खाणाऱ्याला द्यायचं, माळकरीला काय टाकलं?
20 गाव 30 गाव, अंड्यावाल्याला 40 गाव. हा?
हा, अंडी आली ती काय तिकडे बसतात, दे तिकडे.
हा, देतो देतो. काय तुमचा उपयोगच नाही न काय आता म्हणायचं.
नाही नाही, माळकरीच काय उपयोग आहे?
फक्त कोणाला सांगू नका बरं का.
नाही नाही.
मी अंडी घेऊन आलतो इथे. हा, जाऊ का मग?
नाही सांगायचं. हा.
कुठे गेलेत काय ना बाय. होय हो बाप्पू.
बोला.
तुम्हाला ते दिसले का आमचे?
आता अंडी घेऊन येते, मलाच म्हणतो अंडी घेतो का खायला, म्हणलं मी माळकरी आहे.
अरे देवा, अंडे चोरून फिरून आणले का काय काय ना बाय, कोंबड्या खालचे.
हा. मग काय,
लयच माणूस विचित्र आहे, काय करावं काय सुचतच नाही.
ती गेला 10 रुपयाला वाटतं, 10 रुपये पैसे मागत होते.
खरं काय?
मग काय ते
कुठे गेले तर तुम्हाला दिसले असते ना, कुठे गेले?
हा, गेले इकडेच वाटाने गेले असं.
इकडे गेले का?
हा.
मी जाते.
दारूची आट्यावर गेली.
हा वय, तर बघावं लागन कुठं गेले तर कुठं नाही. जाऊ का?
ते अंडी आणली होती मला, म्हणले अंडी घे बघ. म्हणलं मी नाही खात अंडी.
हा वय, तुम्हाला अंडे देत होते का?
हा.
बर बर, मी जाते बघते.
बघा तिकडं.
हा.
कॉमड्यांनो, लय उपकार झाले तुमचे. अरे आमच्यासारख्या गरीब बेवड्यांना तुमचाच आधार आहे. असं दिवसातून 40-50 वेळा अंडी घालीत जा, म्हणजे आमचं भागन. अरे ह्यो कोण?
काय हाय का नाही लाज लज्जा शरम उलशिक वाटते का नाही जीवाला? काहीतरी वाटतं का असं?
काय लाज आहे का? मी काय नवीन नवरी आहे का आता?
नवीन नवीन नवरी का?
I, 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 I.
नवीन नवरी का? अंडे चोरून घेऊन आलात ना?
तुला कोणी सांगितलं?
तुला कोणी सांगितलं माझी? मला काय कळत नाही काय? मला डोळे नाही काय?
अगं आपल्याच घरची अंडी आहे.
मग आपल्याच घरची इथं मग खायला ठेवली होती ते.
मग मी खायलाच घेऊन गेलतो. I, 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 I.
खायला बाहेर खायला घेऊन गेलते काय? बाहेर बाहेर विकायला. ते बप्पू दिसले होते मला, बप्पूला विचारलं तर बप्पू म्हणले माझ्यापाशी अंडे घेऊन आलता.
आईला म्हातारं पिळकलं होय तुझ्यापाशी.
म्हातारा पिळाकलं म्हणजे?
आईला मारू नको, माणसात मारू नको.
अहो माणसात मारू नको, मग माणसात अंडे बरं घेऊन हिंडता येते तर.
अशक्तपणा आलता मला.
मग काय केलं?
मग अंडी आपली कोण थोडी थोडी घेतली.
थोडी थोडी घेतली, थोडी थोडी घेतली, थोडी थोडी घेतली.
मारलं काय मारलं काय, थोडी थोडीच घेतली.
कशी घेतली? ओ तुम्हाला लाज वाटते का लाज? हा, इथून आता जर पुढं पियाला दिसले ना मग सांगते तुम्हाला.
लाज तुला वाटली पाहिजे. नवऱ्याला आणतात का कुठे?
अहो चला ना घरी आता. काय किती तमाशा घालायचा काय?
मारलं मला, घरी येणार नाही मी.
कमून नाही येणार म्हणजे मार खायचं हे बिन बिन येणार नाही का घरी?
अख्ख्या गावाला जायला रे, पोलीस कंप्लेंट करा, बायको मारते मला.
माझ्यावर नाही कोणी करणार, तुमच्याच करतील.
मुख्य दाताड पाडीन बघ तुझ्या.
उठा येत ना, उठा पटकन.
उठवाला हाड मोडलं माझं.
मी तर हाडा हाणलं बी नाही.
यायला अगं आपलीच कोंबड्याची अंडी पडून पडून सडून जाते म्हणून तर नेऊन निघली.
अहो सडले नसते, तुम्हालाच गिळायला लागत येत सकाळ संध्याकाळ.
आता मी जाणार आहे माहेरी निघून.
हा जा जा जा, माहेरीच निघून जा जा.
काठी मोडले बाबा बाबा, काठी मोडली अंगावर.
हा, काठी काठी खाली मोडली. निघा पटकन, पटकन निघा. हो घरी, हो घरी पटकन
आणलं
निघा घरी. चला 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 जा.
ढकललं.
ढकललं म्हणजे आता हाणणार, चांगला हाणणार.
चल ना. आयो आयो काय लागतंय ना? लागतंय का? अहो तुम्हाला कळतं का? कळतं का नाही? कळतं का? कळतं का? कळतं का? हा,
ए अगं अंडी माझ्यासाठी ठेवली होती ना.
तुमच्यासाठीच ठेवले होते ना.
हा मग त्या अंड्याची दारू पिलो मी, म्हणजे अंडी पावन झाली.
पावन पावन झाले.
आयो आयो
कशी झाले? कशी झाले?
पावन झाली.
पावन झाले.
आयो.
तुम्हाला तर काय अक्कल हाय का नाही डोक्यात? असं काय नुसते बटाटे भरलेले आहेत का काय काय माहिती?
मारू नको
अंडे खायचे असतेत, दुसऱ्या जाऊन विकायचे नसतेत.
का?
आणि त्याची दारू प्यायची, त्याची दारू प्यायची लाज वाटाय पाहिजे ना थोडीफार.
आयो आयो. ए किडनीचं ऑपरेशन झालंय माझ्या इथं.
म्हणून दारू प्यायता का? काय किडनीचं ऑपरेशन झालंय आणि दारू प्यायत, लाज वाटते का थोडी सांगायला तरी?
किडनीचं ऑपरेशन. टोपी दे माझी.
पळा तिकडे तिकडं पळा. आता घरात बसायचं, तांगड्याच तोडीन नाही तर
बसतोय घरात. मारू नको, मारू नको, पाया पडतो
तांगड्या तोडीन तांगड्या. माझ्या नका पडू पाया. तिकडे त्या अंड्यांच्या त्या कोंबड्यांच्या पडा.
कोंबड्या पाया पडत.
खरंच पडते, खरंच पडते. लाज वाटते का लाज?
मारू नका, मारू नका.
हो घरात, हो घरात पटकन जा घरात. आता जर उठले ना इथून मग सांगते तुम्हाला. अजिबात उठायचं नाही इथनं.